तुम्हाला काम करण्याचा अधिकार आहे, परंतु फक्त कामासाठीच. तुम्हाला कामाच्या फळावर कोणताही अधिकार नाही. कामाच्या फळाची इच्छा तुमच्या कामामध्ये कधीच प्रेरणा होऊ नये. आळशीपणाला कधीही वाव देऊ नका. प्रत्येक क्रिया परमेश्वराला अर्पण करून करा. फळांच्या आसक्तीला त्याग करा. यश आणि अपयशात समान राहा, कारण हेच योगाचे तत्व आहे. फळांच्या चिंता करीत केलेले काम फळांविषयी चिंता न करता आत्मसमर्पणाच्या शांततेत केलेल्या कामापेक्षा खूपच नीच आहे. ब्रह्मज्ञानात शरण जा. जे फळांसाठी स्वार्थीपणे काम करतात ते दुःखी असतात. तुम्ही जे विश्वास ठेवता तेच आहात. तुम्हाला वाटतं ते बनू शकता. मनुष्य त्याच्या विश्वासाने बनतो. तो जसा विश्वास ठेवतो तसाच असतो. तुम्ही केवळ कर्म करण्यास एन्टायटल्ड आहात, त्याच्या फळांवर नव्हे. ध्यान साध्य झाल्यावर मन वायाशिवाय स्थिर असलेल्या दिव्याच्या ज्योतीसारखे अचल होते. स्थिर मनात ध्यानाच्या खोलांमध्ये आत्मा स्वतःला प्रकट करतो. आत्म्याद्वारे आत्म्याला पाहून एक साधक पूर्णतेचा आनंद आणि शांतता जाणतो. इंद्रियांच्या पलीकडील कायमस्वरूपी आनंद प्राप्त करून तो शाश्वत सत्यापासून कधीही विचलित होत नाही. आता मी मृत्यू आहे, जगांचा संहारक. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून जे अनिवार्य आहे त्यासाठी दुःख करू नका. सर्वांसोबत चांगली इच्छा दाखवा. निर्भय आणि शुद्ध व्हा. आपल्या निर्धारामध्ये किंवा आपल्या आध्यात्मिक जीवनातील समर्पणामध्ये कधीही डळमळू नका. मुक्तपणे द्या. आत्मनियंत्रण, प्रामाणिक, सत्य, प्रेमळ आणि सेवा करण्याची इच्छा असलेला बना. शास्त्रांचा सत्य जाणून घ्या, वियोग शिकून घ्या आणि त्यागामध्ये आनंद घ्या. क्रोध करू नका किंवा कोणत्याही जीवाला इजा करू नका, परंतु दयाळू आणि सौम्य बना. सर्वांसोबत चांगली इच्छा दाखवा. उत्साह, धैर्य, इच्छा शुद्धता वाढवा. द्वेष आणि अभिमान टाळा. मग अर्जुना, तुम्ही तुमचे दिव्य भाग्य प्राप्त कराल. विरक्तीच्या दृष्टिकोनात आश्रय घ्या आणि तुम्हाला आध्यात्मिक जागरूकतेचे संपत्ती मिळेल. जो आपल्या क्रियांच्या फळांच्या इच्छेमुळेच प्रेरित असतो आणि परिणामांची चिंता करतो, तो खरोखर दुःखी आहे. जो निष्क्रियतेत क्रिया पाहतो आणि क्रियेत निष्क्रियता पाहतो, तो पुरुषांमध्ये बुद्धिमान आहे.
कृष्ण म्हणतो, अर्जुना, मी शुद्ध पाण्याचा स्वाद आणि सूर्य आणि चंद्राचे तेज आहे. मी पवित्र शब्द आणि हवेतील आवाज आहे आणि मानवी साहस आहे. मी पृथ्वीतील गोड सुगंध आणि अग्नीचे तेज आहे. मी प्रत्येक प्राण्यातील जीवन आणि आध्यात्मिक साधकांचे प्रयत्न आहे. जेव्हा मनुष्य इंद्रियांच्या आनंदात रममाण होतो, तेव्हा त्याच्यात आकर्षण निर्माण होते. आकर्षणातून इच्छा उत्पन्न होते आणि या इच्छेतून कामवासना आणि क्रोध निर्माण होतो. क्रोधातून मनाचा गोंधळ होतो, मग स्मरणशक्तीचा नाश होतो, कर्तव्याचा विसर पडतो. या विसरामुळे विवेकाचा नाश होतो आणि विवेकाचा नाश मनुष्याला विनाशाच्या मार्गावर नेतो. उठा, आपल्या शत्रूंना मारून समृद्ध राज्याचा आनंद घ्या. तुम्हाला तुमच्या निर्धारित कर्तव्ये करण्याचा अधिकार आहे, पण तुमच्या कर्माच्या फळांवर तुमचा अधिकार नाही. आत्मा अमर आहे. कोणीही आत्म्याचा अंत करू शकत नाही, कारण तो शाश्वत आहे. इतरांच्या जीवनाची नक्कल करून परिपूर्ण जीवन जगण्यापेक्षा स्वतःचे जीवन अपूर्णपणे जगणे चांगले आहे. स्वार्थरहित सेवेद्वारे तुम्ही नेहमी फलदायी राहाल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे समाधान मिळेल. आत्मा अमर आहे. कोणीही आत्म्याचा अंत करू शकत नाही, कारण तो शाश्वत आहे. प्रत्येक स्वार्थरहित कृती अर्जुना ब्रह्मामधून जन्म घेते, जो शाश्वत अनंत देव आहे. तो प्रत्येक सेवेत उपस्थित आहे. हेच जीवनाचे नियम आहे. हे अर्जुना, जो कोणी इतरांच्या गरजांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या आनंदासाठी इंद्रियांना तृप्त करतो, त्याचे जीवन वाया जाते. पण ज्यांना आत्मा कळला आहे ते नेहमी संतुष्ट असतात. आनंद आणि समाधानाचा स्रोत सापडल्यानंतर ते बाहेरील जगात आनंद शोधत नाहीत. त्यांना कोणत्याही कृतीतून काही मिळवायचे किंवा गमवायचे नसते. लोक किंवा गोष्टी त्यांच्या सुरक्षिततेवर परिणाम करत नाहीत. सत्य जगाच्या कल्याणासाठी सेवा करण्याचा प्रयत्न करा. स्वार्थरहित कर्माने एकजण जीवनाच्या सर्वोच्च ध्येयाला पोहोचतो. तुमचे कार्य नेहमी इतरांच्या कल्याणाच्या विचाराने करा. सर्व प्राण्यांच्या अंधकारमय रात्रीत शांत मनुष्य प्रकाशाकडे जागतो. पण जे इतर प्राण्यांसाठी दिवस आहे ते ज्ञानी पुरुषासाठी रात्रीसारखे आहे. हिवाळा, उन्हाळा, आनंद आणि वेदना, देणे, प्रकट होणे, लुप्त होणे हे सर्व स्थायी नसून त्यांना सहन करण्याचा प्रयत्न करा. पण मीच विधी आहे, मीच बलिदान आहे, पूर्वजांना अर्पण केलेली भेट आहे, उपचार करणारी औषधी आहे, पारलौकिक मंत्र आहे.
मी लोणी आणि अग्नी आणि अर्पण आहे. प्रिय अर्जुना, या अशुद्धता तुझ्यावर कशा आल्या? त्या जीवनाच्या मूल्यांना जाणणाऱ्या माणसाला अजिबात शोभत नाहीत. त्या उच्च लोकांना नेणारे नाहीत, तर बदनामीकडे नेणारे आहेत. हे पृथा पुत्रा, या अपमानजनक दुर्बलतेला शरण जाऊ नकोस, हे तुला शोभत नाही. अशा छोट्या मनाच्या दुर्बलतेला त्याग आणि उठ, हे शत्रूचा नाश करणारा. आत्मविनाशाच्या नरकाला नेणारे तीन दरवाजे आहेत: वासना, क्रोध आणि लोभ. म्हणून यांना सर्वांनी सोडून द्या. जर एखादा व्यक्ती मला प्रेमाने आणि भक्तीने एक पान, एक फूल, एक फळ किंवा पाणी अर्पण करतो, तर मी ते स्वीकारतो. जेव्हा मनुष्य वस्तूंचा विचार करतो, तेव्हा त्याच्यात त्यांच्याविषयी एक आसक्ती निर्माण होते. आसक्तीतून इच्छा उत्पन्न होते, इच्छेतून क्रोध उत्पन्न होतो, क्रोधातून भ्रम निर्माण होतो, भ्रमातून स्मृतीचा नाश होतो, स्मृतीच्या नाशातून बुद्धीचा नाश होतो, बुद्धीच्या नाशाने मनुष्याचा नाश होतो. तुमचे मन तुमच्या कार्यावर केंद्रित करा, पण तुमचे हृदय परिणामांशी जोडू नका. कधीही बक्षिसाच्या प्रेमासाठी काम करू नका आणि तुमचे काम सातत्याने आणि नियमितपणे करा.